मुख्तार फकीर सर्पमित्र हे होंडांते गावाचे आहेत. हे सर्पमित्र असे आहेत, त्यांना ज्या ठिकाणी माहिती मिळाली, फोन आला, तर त्यांचं स्वतःचं काम सोडून त्या ठिकाणी त्या सर्प पकडायला ते जात असतात. त्यांनी शिरपूर तालुका व आजूबाजूचे जे जळगाव जिल्हा लागून भाग आहे त्या भागामध्ये त्यांना ते एकदम प्रख्यात आहेत. त्यांना ज्या ठिकाणी साप आहे अशी जरी माहिती मिळाली, त्यांचं स्वतःचं काम सोडून त्या ठिकाणी जातात आणि त्या सापाला पकडून त्या सापाला ते जंगलामध्ये सोडत असतात. अतिशय समाजाच्या दृष्टीने चांगलं काम करत आहेत ते आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज देखील होंडांते गावातील त्यांना माहिती पडलं की एका ठिकाणी असा हा अजगर हा मिळालेला आहे अशी माहिती मिळाली, तर ते अजगरला पकडून या ठिकाणी आमच्या समक्ष त्यांनी दाखवायला आणलेला आहे. अधिक त्या अजगरबद्दल अधिक माहिती आता ते सांगतील. दादा, मुक्तार दादा, या अजगरचं वैशिष्ट्य काय आहे? हा विषारी आहे, अविषारी आहे, कसं सांगा बरं?
हे पूर्णपणे बिना इशारी आहे.
बरं.
बिना इशारी.
बिना विषारी आहे. बरं, हा जर कधी याला कोणाला पकडून घेतलं तर काय होतं बरं? माणसाला पकडलं तर?
माणसाला पकडला तर ते त्याच्यात ते टाके लागतील, 15 ते 20 टाके.
अच्छा.
अधिक जखमी होतील,
जखमी होतो बुवा. जखमी.
बरं बरं, आता तुम्ही याला पकडलं, या तुम्ही कुठे सोडणार आहे याला?
दुसरं काही नाही. याला आण्या डॅम परिसरात
आणि
जंगलामध्ये सोडणार आहे.
सोडून.
जंगलामध्ये.
हा पाण्यामध्ये राहतो का वरती राहतो?
वरती राहते.
वरती राहतो हा.
हां, पाण्यावर सोडतो मग परत वरती येतो.
बरं, तुम्ही आतापर्यंत किती असे मोठे मोठे साप पकडले? तुम्ही मला बरेचदा फोटो दाखवले तुमचे आणि मला सांगितलं सुद्धा आहे.
हो.
तुम्ही सांगा बरं, किती तुम्ही आतापर्यंत साप पकडले, कसे पकडले, कोणते कोणते साप पकडले बरं?
मी नागपण पकडले, रसल वायपर पकडले, अजगर पकडले, हे अजगर पकडले आता बिना इशारी.
अच्छा, अजगर आहे हा.
हो.
बर बर बर.
आपल्या भागामध्ये कोणते जास्त साप मिळतात?
आपल्या भागामध्ये मण्यार पण आहे, रसल वायपर पण आहे, त्याच्यानंतर पुरुषा पण पकडलं आहे, दामन पकडलंय,
अच्छा, सर्वात जास्त विषारी साप कुठला असतो?
मण्यार, घोणस.
मण्यार कोण ते जर चावलं तर माणसाचं कामच होतं.
हो.
आणि जर एखाद्या व्यक्तीला साप चावला तर नंतर ते प्रोसेस काय करावं लागते त्याला वाचवण्यासाठी?
नाग तीन तिसरा नंबर आहे. ते तात्काळ म्हणजे असं करायचे, साप चावला त्याच्यानंतर ते घाबरायचं काम नाही.
तात्काळ काय करावं लागतं?
चार बोटीच्या अंक अर्धे देखून बांधून घ्यायचे, लगेच त्याच्या पुढे
हम्म.
पट्टे बांधायचे.
पट्टी बांधायचे, पुढे पण बांधून घ्यायचे आणि एकदम व्यवस्थितपणा दवाखान्यात पोहोचायचं पहिले सरकारी हॉस्पिटल.
हम्म. हम्म. दवाखान्यात जायचं, सरकारी हॉस्पिटलमध्ये.
हां.
यांचं म्हणणं आहे की जर साप चावला तर घाबरून जायचं कारण नाहीये. ज्या ठिकाणी चावला असेल तर थोडा अंतरावर आपले जो हात आहे काहीतरी कापड वगैरे किंवा काही दोरी बिरी बांधली पाहिजे आणि तात्काळ जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि कुणीही बरेच मृत्यू हे आमच्या पोलीस स्टेशनला देखील किंवा इतर पोलीस स्टेशनला असे नोंद होतात की लोकांना कायद्याचं ज्ञान नसतं किंवा काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे ही माहिती नसते, त्यामुळे माणसं साप चालवून दगावतात. पण त्यांनी घाबरून जायचं नाहीये. त्यांनी तात्काळ हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला शक्यतोवर तात्काळ जेवढं लवकर होईल तेवढं जायचं आणि त्याच्यावर उपचार घ्यायचा आहे. मुक्तादादा धन्यवाद, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात. खरंच आम्ही धुळे पोलिसाच्या वतीने आणि ठाणे पोलिसाच्या वतीने तुम्हाला आम्ही खूप आभार व्यक्त करतो. तुमचं नाव खूप चांगलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.